साला बाद प्रमाणे यंदा देखील राजापूर तालुक्यातील कोंडये येथील रिक्षा चालक मालक संघटना यांच्या वतीने सत्यनारायणाची महापूजा आयोजित करण्यात आली होती. यावेळी गावातील गावकर मंडळी उपस्थित होती. तर या महापूजेला गावातील तसेच पंचक्रोशीतील भाविकांनी उपस्थिती लावली होती. त्याचबरोबर विनंतीला मान देऊन राजापूर विधानसभा आमदार डॉक्टर राजन साळवी यांनी दर्शन घेतले. त्यांच्यासोबत प्रकाश कुवळेकर, नरेश दुधवडकर, सहाय्यक रोमेश नार्वेकर हे देखील उपस्थित झाले होते. या प्रसंगी रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष दत्ता तळवडेकर व सदस्य उपस्थित होते.
विरुद्ध गोवा श्रीकांत शिरसाट, दोन्ही नामवंत असे भजनी बुवा आमने सामने भेटणार आणि सामना कोंडे गावामध्ये रखणार. कोणी पाहायला विसरू नका.
हरवलाय बरोबर, माहिती आहे मला. हां. हां.
कधी व्हिडिओ पण आणि व्हिडिओ पण त्याच्यामध्ये फोटो मारत जा, चांगले येणार. असं काय करतो शेवटी व्हिडिओ आम्हाला पण कामाला येते ना ते कधीतरी. कोण पैसे देत नाही तर कशा पाहिजे तुला?
फोटोग्राफीचे.
साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित कर संघटनेचे अध्यक्ष दत्तात्रय तळवडेकर त्याने तो त्याचप्रमाणे या ठिकाणी त्याचप्रमाणे
चिंतामणी मोरेश्वर चिंतामणी मोरेश्वर या वीण नाही लाज गणपती.